नमस्कार मित्रांनो, FILMIVISION या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अभिनेते दादा कोंडके यांच्या लग्नाचा किस्सा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. दादा कोंडके यांचं झालं होतं लग्न, पण चार वर्षातच मोडला संसार, घेतला घटस्फोट. कोणती होती ती मुलगी ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहूयात. अभिनेते दादा कोंडके यांचं आयुष्य एखाद्या चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी रंजक नव्हते. दादांनी आपल्या एकटा जीव या आपल्या आत्मचरित्रात आयुष्यातले अनेक चढउताराविषयी खुलासे केलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे दादाचं लग्न. अभिनेते दादा कोंडके यांचं आयुष्य एखाद्या चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी रंजक नव्हते. दादांनी आपल्या एकटा जीव या आपल्या आत्मचरित्रात आयुष्यातले अनेक चढउताराविषयी खुलासे केलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे दादाचं लग्न. फार कमी लोकांना माहीत असेल की दादाचं नलिनी नावाच्या एका स्त्रीसोबत लग्न झाले होते. मात्र हे लग्न फार काळ टिकू शकले नाही. जसे जसे दादा तारुण्यात प्रवेश करत होते, दादांच्या टवाळक्या उचापत्या वाढत चालल्या होत्या, ज्यांची दादांच्या मोठ्या भावाला फार काळजी वाटत होती. दादांचं लग्न लावून दिलं तर दादा लाईनवर येईल अशी त्यांना आशा वाटत होती. दादा मात्र लग्नाला अजिबात तयार नव्हते. पुढे जाऊन दादा मुंबई कामगारमधल्या नोकरीत बऱ्यापैकी स्थिरावले. सर्व उत्तम चालू आहे हे पाहून मोठ्या भावाने पुन्हा एकदा दादाच्या लग्नाचे प्रयत्न सुरू केले. दादांकडे लग्नासाठी इतका तगादा लावला होता की शेवटी कंटाळून त्यांनी लग्न करायला होकार दिला. मोठ्या भावाने दादासाठी एक स्थळ शोधलं होतं. मुलीचं नाव नलिनी असे होते. नलिनी गरीब घरची मुलगी. मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम पार पडला. दादांच्या फार काही मोठ्या अपेक्षा नव्हत्या. आत्मचरित्रात दादा म्हणाले की मोठ्या अपेक्षा करताना स्वतःचं आत्मपरीक्षण करायला हवं. मी रूपवान नव्हतो, शिवाय नोकरीही बेताची होती. त्यामुळे पहिल्याच झटक्यात मी नलिनीला होकार दिला. दादा आणि नलिनी यांचे एकोणीसशे चौसष्ट मध्ये इंगवलीमध्ये लग्न झाले. मुंबईत दादांचे स्वतःचे घर नव्हते. ते एका मित्राच्या खोलीत राहत होते. त्यामुळे लग्न झाल्यानंतरही दादा एकटेच मुंबईला राहू लागले. नलिनी वहिनी व मोठ्या भावासोबत इंगवलीला राहत होती. एकोणीसशे पासष्ट साल उजाडले आणि त्याचबरोबर दादांचं नशीबसुद्धा. या वर्षात दादाचं इच्छा माझी पुरी करा हे लोकनाट्य सुरू झाले आणि जोरदार प्रयोग चालू लागले होते. चार पैसे मिळू लागले म्हणून परळ भागातच दादांनी स्वतःची एक खोली घेतली आणि नलिनीला मुंबईला घेऊन आले. इच्छा माझी पुरी कराला लोकांनी इतकं डोक्यावर घेतलं की त्यांचे सारखे बाहेरगावी प्रयोग होऊ लागले. प्रयोगाच्या निमित्ताने दादा महिना महिनाभर बाहेर राहू लागले. अशा वेळी घरात नलिनी एकटीच असायची. मात्र या काळात अशा काही अनेक विचित्र गोष्टी घडल्या ज्यांचा उल्लेख दादांनी आपल्या आत्मचरित्रात टाळला. अखेर दादांनी नलिनीपासून घटस्फोट घ्यायचा निर्णय घेतला आणि नलिनीला तिच्या माहेरी पाठवून दिले. खेळ खंडोबा झाला. अशी होती दादाची लग्नाची स्टोरी. असेच फिल्म इंडस्ट्रीमधील नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.